दोन हजार पंचेचाळीस पर्यंतची लोकसंख्या गृहीत धरून काळम्मावाडी थेट पाईपलाईन योजना आखली, पण ही योजना सुरू होऊनही Kolhapur शहरात पाणी पुरवठ्याचा बोजवारा उडालाय. थेट पाईपलाईन योजनेची सखोल चौकशी करावी, त्यातून दोषी अधिकारी, ठेकेदार आणि राजकीय नेत्यांवर कठोर कारवाई करावी, अशी मागणी Kolhapur शहर सुधारणा समितीनं केली आहे. त्याबद्दलचं निवेदन अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे यांना देण्यात आलं, पण या निवेदनाचा काय उपयोग होणार हा खरा प्रश्न आहे.
Kolhapur शहरात पुन्हा एकदा पाणीपुरवठ्याचा बोजवारा उडालाय. वेगवेगळ्या कारणातून निम्म्या शहराचा पाणीपुरवठा खंडित होतो. काळम्मावाडी थेट पाईपलाईन योजना सुरू होऊनही शहराला पुरेसा पाणीपुरवठा होत नाही हे वास्तव आहे. वास्तविक Kolhapur ची दोन हजार पंचेचाळीस सालाची लोकसंख्या गृहीत धरून सुमारे पाचशे कोटी रुपये खर्चून काळम्मावाडी थेट पाईपलाईन योजना सुरू झाली. पण या योजनेतील निकृष्ट दर्जाच्या पाईप वारंवार फुटतात, तर कधी विद्युत पुरवठा बंद होतो. शिवाय वॉलमधून गळती असते, त्यामुळे Kolhapur शहराला कमी दाबानं पाणीपुरवठा होतो. अशीच स्थिती राहिली तर पूर्वीची बालिंग आणि शिंगणापूर पाणी योजना चांगली म्हणावी लागेल. या पार्श्वभूमीवर Kolhapur शहर सुधारणा समितीनं आज पाणीपुरवठा विभागाच्या भोंगळ कारभाराविरोधात आवाज उठवला. महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे आणि जलाभियंता हर्षजित घाटगे यांना निवेदन देण्यात आलं. काळम्मावाडी योजनेची सखोल चौकशी करून दोषी अधिकारी आणि राजकीय नेते यांच्यावर कारवाई करावी, शहरातील बेकायदेशीर नळ कनेक्शन बंद करावीत, वेळेवर पाणी बिलं द्यावीत, थेट पाईपलाईन योजनेसह शिंगणापूर, बालिंगा, कळंबा या चारही पाणी योजना पूर्ण क्षमतेनं कार्यरत कराव्यात. जोपर्यंत पाणीपुरवठा विभागाचा कारभार सुधारत नाही तोपर्यंत नागरिकांची पाणी बिलं माफ करावीत आणि वर्षानुवर्ष एकाच ठिकाणी ठाण मांडून बसलेल्या कर्मचाऱ्यांच्या बदल्या कराव्यात अशा मागण्या करण्यात आल्या. यावेळी किशोर घाटगे, सुनील पाटील, राजेंद्र तोरसकर, रश्मी साळोखे, प्रसन्न शिंदे, अवधूत भाटे, कपिल नाळे, सुनील टिपुगडे, उदय कदम उपस्थित होते.